दादा, आता तीन फेऱ्याच्या मैदानात आता आलायच तुम्ही, पण अशी इच्छा निर्माण झाली का की बाबा हरण्याला पण आपलं झुपावं असं? म्हणजे हां.
हा, सकाळी आल्यावर आमची तीच इच्छा झाली की सोन्यासोबत किंवा सुंदरसोबत एक फेरा काढायचा.
नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातला आज इतिहास रचला गेला आहे असं म्हणावं लागेल, कारण बिनजोडचा बादशाह आणि घाट गाजवलेला आपला सोन्या पन्नास पन्नास, परत कोल्हापूरचा हिंदकेसरी हरण्या आणि सुंदर उर्फ बॉस, आज तिन्ही बैल आज एकत्र आपल्याला एकाच मंडपाखाली पाहायला मिळतात. राहुल दादा आहेत आपल्या समोर, सर्व प्रेक्षक आहेत, आपल्या हरण्याचे मालक आहेत. राहुल दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, एक सोनेरी क्षण आहे आणि इतिहासात या क्षणाची नोंद केली जाईल असा क्षण आहे आज.
खरं तर खिलार आपलं गोसंवर्धन म्हणजे शेतकऱ्यांचं जर पहिलं जर जीवनाचं जर सत्व काय असेल तर ते आपलं खिलार आहे. आणि हेच खिलारचं संवर्धन करताना आज आमचे हरण्यासुद्धा मालक म्हणजे ज्या बैलानं कर्नाटक अत्यंत महाराष्ट्र गाजवला तो बैल आज हरण्या स्वतः या ठिकाणी घेऊन आला. तसेच आपल्या तात्यांना सुद्धा सुंदर आला आहे आणि जय शेठनं सुद्धा या ठिकाणी सोन्या पाठवून दिला आहे. आज ही खरं तर एकत्र येण्याचं कारण म्हणजे आज ही खिलार जातीची बैल आज या ठिकाणी एकत्र आलेत, ह्याचा सगळ्यात मोठा आनंद. आणि ही हरण्या आणि सोन्या आणि सुंदर हे एकत्र येणं असं आमच्या तरी काय स्वप्नात नव्हतं, पण तो शक्य घडवलं या शिरंबे गावातल्या ग्रामस्थांनी आणि सँडीभाऊ यादव यांचं सहकार्य. म्हणजे त्यांचा कॉल आला आम्हाला की असं असं यायचं आहे, बैल आपला थोडा तिकडं एवढा प्रवास आपण करत नाही बैलाला मोठ्या, परंतु फोन आल्यावरती आपण त्या मिनिटाला निर्णय घेतला आणि बैल आपण बिदालमध्ये उतरवला आणि आज या ठिकाणी आपण बैल या ठिकाणी घेऊन आलोय.
एक एक प्रकारे तिन्ही बैलांचं बोलायचं म्हटलं प्रत्येकाचा वेगळा इतिहास आहे. सोन्यानं संपूर्ण महाराष्ट्र गाजवलाय, आपल्या हरण्यानं महाराष्ट्र पण गाजवलाय, कर्नाटक सुद्धा गाजवलाय. सुंदर उर्फ बॉस बद्दल बोलायचं तेवढं कमी आहे, कारण आपल्याला माहिती आहे त्याच्यासारखा त्याच्या एवढ्या वयाचा बैल हा ही पळणारी फार कमी आहेत. काय सांग सांगाल त्याबद्दल?
नाही, खरं तर काय माहिती आहे का, हारण्याचं वैशिष्ट्य म्हणजे आरत परत म्हणजे त्यांचा पाच किलोमीटरचा खेळ असतोय. म्हणजे मला एवढी पण माहिती नाही त्या खेळातली, पण पाच किलोमीटर, दहा किलोमीटर, आठ किलोमीटर असा खेळ असतो त्यांचा. एवढा स्टॅमिना हे फक्त खिलार बैलाच असू शकतो. म्हणजे बैला आमच्याजवळ मैसुरी पण आहेत असं नाही असं नाही, परंतु ताकदीचा बैल आणि टिकून पाळणारा बैल तो हा तुम्हाला जास्त करून नव्याण्णव टक्के म्हणजे शंभर टक्के म्हणा गेला ना तर तुम्हाला खिलारमध्ये बघायला भेटेल. आज आरत परत सुद्धा बारा चौदा किलोमीटर पळून रिटर्न येणं हे काय शक्य नाही, एवढं सोपं शक्य नाही, परंतु त्या बैलांमध्ये तेवढी ताकद आहे. म्हणजे देवाने त्या बैलांमध्ये तेवढी ताकद दिली आहे. सोन्या, घाट असेल, बिनजोड असेल आणि तीन फेऱ्या मैदान म्हणजे हिंद केसरी मैदान असेल पुसेगावचं, अशा कोकण केसरी मैदानात अशा मोठ्या मोठ्या मैदानात बैलानं एक नंबर केला. त्याबरोबर सुंदर आहे तात्यांचा, मागच्या तात्यांचा, तो सुद्धा बैल बिंजोडला एका मोठ्या बिंजोडला पळाला होता, अतिशय चांगली गाडी पळाली होती. त्यानंतर आज हा क्षण आलाय या ठिकाणी एकत्र आणले आम्हा सगळ्यांना, त्याबद्दल त्या गावात मग
एक प्रकारे शिरंबे गावचा इतिहास भरपूर मोठा आहे आणि मला वाटते सोन्याला आणताना गुरु शिष्याची आम्हाला एक फोटो पाहायला मिळालेला, म्हणजे आपला दशम हिंद केसरी बकासूर आणि सोन्या, काय विषय नेमका मुळशीला होता का कसं काय?
हा बैल दोन दिवस मोहिल शेठ जवळ होता, संतोष शेठ साळुंके बकासूरचे मालक आहेत, त्यांच्याजवळ दोन दिवस बैल मुक्काम होता.
बर,
मुक्काम म्हणजे काय ते बैलाला आपण जास्त प्रवास करत नाही, म्हणजे डायरेक्ट मुंबईतून पण गावी आणणं, बैलाचं काय होतंय पाय आता वय झाले ना बैलाचं भरपूर, आणि बैल पळवायचा म्हणले की थोडं थांबत थांबत आणावं लागतो बैल. आणि त्याचा आमचे मित्र आहे तिथं पवार म्हणून, त्या गुरुचे मालक आहेत, त्यांचा कार्यक्रम त्या कार्यक्रमाला पण बैल तिथं आपण पाठवला होता. पण मोहिल शेटनं सुद्धा दोन तीन दिवस बैलाचा आपल्या चांगला सांभाळ केलाय. म्हणजे गुरु शिष्य जोडी पुन्हा एकदा एकत्र त्या गोट्या सुद्धा बघायला मिळाली. बिजालमध्ये अनेक वेळा बैल एकत्र होते, म्हणजे बकासूर सोन्या अनेक वेळा आली एकत्र त्या गोट्यावर.
पण बकासूरचं जिथं जन्मस्थान आहे तिथे पहिल्यांदाच.
हो, पहिलाच बैल आपला की बकासूरच्या गोट्यावरती दोन दिवस मुक्काम केलाय. जास्त करून बैल आपला एकतर राजू पाटलांच्या गोट्यावर नाहीतर बिजालमध्ये असतो. पहिल्यांदाच बैल तिथं थांबला होता.
आणि एक मुद्दा म्हणून पॉईंट काढतो, ते बैलांच्या दोन्ही डोळ्यात पाहिलं त्यावेळेस ज्यावेळेस एकत्र बांधलेली आणि मोहिलचा फोटो मध्ये आहे, एक डोळ्यामध्ये एक वेगळं प्रते म्हणजे एक कॉन्फिडन्स वेगळा दिसत होता की बाबा भाऊ भाऊ आपण एकत्र आहे.
नक्कीच, कारण काय आलं माहिती आहे का, तो फोटो जर आपण तो फोटो बघितला ना तर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी यायचं आणि अंगावर शहार येण्यासारखाच क्षण होता. कारण की तो जर फोटो बघितला तर खरंच गुरु शिष्याची काय जोडी असते का नाही ते त्यावेळेस म्हणजे एक स्वप्न होतं. आणि बऱ्याच लोकांची किंवा प्रेक्षकांची एक इच्छा असते की बाबा ही बैल वारंवार पळाली पाहिजेत, परंतु बकासूर आता रंगात आलेला बैल आहे आणि सोन्या जरा कसा आता वयानं म्हातारा झालाय, परंतु आपण प्रेक्षकांच्या इच्छेखातर बैल फक्त फेरा वगैरे आपण टाकतो मधून मधून.
वयानं म्हातारा झालंय पण अंगात तीच रग आणि तीच धमक
अंगात भरपूर आहे बैलाची, पण ते आपल्याला पण योग्य वाटत नाही आता. आज त्या बैलांना आपल्याला काय कमी केले, आज मंत्री जरी झालं तरी एवढी ओळखत नाही तेवढ्या आज त्या बैलामुळे अखंड महाराष्ट्रात या म्हणजे हरण्याचे मालक असतील, त्याचे बैल मालक असतील, जय शेठ विजय शेठ पाटील असतील, म्हणजे त्यांना एक ओळख करून दिली महाराष्ट्रात, एक वेगळी ओळख आहे. सोन्या हरण्या सुंदर म्हणजे बॉस आपला एक वेगळी ओळख करून दिली आहे या बैलांनी.
आणि सर्व प्रेक्षकांच्या मनामध्ये एक वेगळं स्थान आहे. मित्रांनो, हरण्याचे मालक पण आहेत. धन्यवाद राहुल दादा. दादा नमस्कार. एक वेगळा अनुभव आहे, कसं वाटतंय तीन फेऱ्याच्या? दादा पहिल्यांदा परिचय द्या तुमचा.
नमस्कार, मी संदीप पाटलांचा भाचा विनय पाटील चंदूर आणि हे आमचे संदीपदादा पाटील मामा, आम्ही कायम एकत्रच असतोय मैदानावर इकडे तिकडे.
बर, हम्म. आज मला वाटतं पहिलाच अनुभव तुमचा तीन फेऱ्यातला, कसं वाटतंय? आणि एक प्रकारे बैलगाडी क्षेत्रातील त्रिदेव आज एकत्र आलेत म्हणावं लागेल
हेच मुख्य आहे की ह्या तिघांचं संगम म्हणून प्रेक्षकांना बघायला मिळालं, हे सगळ्यात मोठा आनंद आहे आणि आमच्यासाठी पण तोच आनंद महत्त्वाचा आहे.
आणि ते शक्य म्हणजे तुमच्यामुळे झालं म्हणावं लागेल, कारण सर्व तिन्ही मालकांचा पुढाकार महत्त्वाचा आहे यासाठी.
असं काही नाही, प्रेक्षकांच्या खातीर आम्ही बैल कुठेही नेतो आणि आज आम्हाला बैल नंबर होईल अगर न होईल यासाठी आम्ही बैल कुठे बाहेर काढला जात नाही.
बर बर
त्याच्या चाहत्यांच्यासाठी किंवा प्रेक्षकांसाठी आम्ही बैल तिथे नेतो. काय बघायला मिळेल ते लोक बघतील, परत हाय असं बैल घरी जातोय.
हरण्याचा एक वेगळा इतिहास आहे. एक संभाला मैदान झालेलं, तिथं सतरा लाखाचा मानकरी ठरलेला, काय सांगाल? आणि सलग अठ्ठ्याण्णव मैदानाचा एक नंबरचा मानकरी, काय
हां, टोटल एकशे अठरा मैदान तो आजपर्यंत पळला आमच्याजवळ आल्यापासून. त्यातील अठ्ठ्याण्णव मैदान तो एक नंबरचा मानकरी आहे आणि त्यातील छप्पन मैदान एक टाक छप्पन मैदान एक झालेला मा नंबर झालेला आहे तो.
म्हणजे not a joke म्हणावं लागेल एवढं रेकॉर्ड म्हणजे.
Not a joke, याच्या आधी कोण झालेला नाही आणि याच्या नंतर होईल याची कोण शाश्वती देऊ शकत
हा दादा, आज सोन्या पण आहे शेजारी हरण्याच्या आणि सुंदर उर्फ बॉस पण आहेत, खिलार तिन्ही बैल आहेत, कसं वाटतंय सोन्याबद्दल काय सांगाल, काय वाटतंय?
नाही. तिन्ही बैल प्रत्येकाच्या ज्या ज्या त्या ठिकाणी योग्य आहेत आणि सगळ्यात जास्त ज्यांना कोण किंमत दिली असेल तर त्या ह्या तिन्ही बैलांना दिल्या.
हा
आजपर्यंत आमच्या आरत परतमध्ये असेल तर हरण्यासारखी मागणी कोणत्या बैलाला झाली नाही.
हम्म.
तिकडे मुंबई साईड पनवेल साईडला असेल तर सोन्यासारखी कोणाला मागणी झाली नाही आणि ह्या भागात सुंदरसारखी आजपर्यंत कोणाला मागणी झाली नाही, तसा बक्षीस कोणी घेतलेलं नाही आज.
आणि मित्रांनो विशेष म्हणजे काल मैदान काल पडलेला आपला हरण्या, खास प्रेक्षकांसाठी आज तुम्ही इथे मैदानात आला.
मुळात म्हणजे काल मैदानावर बैलच न्यायचा नव्हता, त्यातल्या चाहत्यांच्यासाठी किंवा तिथल्या गावकऱ्यांच्यासाठी आम्ही बैल तिथे नेला.
बर हा,
मुळात म्हणजे काल आमची बैल पळवायचीच इच्छा नव्हती, तरी पण आम्ही हाही असं जोडणं नेऊन नेली.
म्हणजे फक्त प्रेक्षकांसाठी हे.
हा, ते नंबर होईल न होईल आता ते आम्ही भाग सोडलेला आहे, कारण तो आमच्यासाठी काय केला आहे ते आम्ही ते शब्दात मांडू शकत नाही किंवा किमतीत मोजू शकत नाही, असं केलेलं आहे. त्यामुळं काल आम्ही नेला आणि सोबतच्या बैला मुळं जरा दुखापत झाल्यामुळं गाडी थांबवण्यात आली.
आज ज्यावेळेस सत्कार तुमचा झाला तिथे स्टेजच्या इथे खाली ज्यावेळेस गेलेला त्यावेळेस प्रेक्षक ज्या पद्धतीने हरण्याकडे पाहत होते, एक वेगळा आकर्षक बैल आणि शिंगाची रचना ब बघितले तर जे समोर आलंय त्यालाच कळते की हरण्याची शिंग कशी आहेत. काय सांगाल हरण्याची जरा वैशिष्ट्य सांगा पळे.
नाही नाही, ही ही दिलेली देवाची देणगी आहे आणि त्या पद्धतीनं आमच्या भागात जर बघायला गेलं तर खिलार बैलांची बऱ्यापैकी शिंगा असं असतात, पण अशी कोणत्या बैलाची एवढी मोठी म्हणा किंवा तब्येतीकडनं संरचना अजून असं कोणत्याही बैलाची झाली नाही आणि ते आम्हाला एक दिलेली देवाची देणगीच आहे.
काय सांगाल, कशा पद्धतीने शिरंबे ग्रामस्थांनी तुमचं स्वागत केलं?
ग्रामस्थांनी आम्हाला निरोप दिल्या दिल्या आम्ही एक मिनिटातही इकडे यायचा निर्णय घेतला आणि आम्ही इकडे आलो. बैलाच्या औषधी आमच्या औषधी व्यवस्था एक नंबर केलेली आहे आणि बैलाला सावली म्हणा असल्या उन्हाच्या ह्यामध्ये बैलाला चांगली सोय करून दिलेली आहे.
काय सांगाल प्रसिद्ध युट्यूबर सँडी एन यादव यांच्या संदर्भामध्ये?
हां, ते आपले खास मित्र आहेत आणि त्यांनी सांगित त्यांनी सांगितलं की बैल घेऊन यायला लागतोय, ठीक आहे. एकही न नकारचा विषयच राहिला नाही तिथं, कारण त्यांनी सांगितलं त्यामुळे आम्ही एक मिनिटामध्ये इकडे घेऊन आलो. आणि ह्या भागामध्ये आम्ही पहिल्यांदाच बैल घेऊन आलो. एवढ्या लांब शक्यतो प्रवास करत नाही, पण इकडे पहिल्यांदा बैल घेऊन आलो.
हरण्या आरत परतचा बादशाह हे त्याच्याजवळ आहे तो अं, बिंदोडचा बादशाह आणि त्याच्या पलीकडे जो आहे तो तीन फेऱ्याचा बादशाह. बैलगाडी शर्यत क्षेत्रातले तिन्ही पण खेळ एकत्र आल्यासारखे वाटतात. तीन हिरो आणि तिन्ही खेळ
पूर्ण महाराष्ट्र असू दे, कर्नाटक असू दे आणि गोव्यामध्ये पण आपल्या बैलाचं नाव निघते हरण्याचं. सुंदरचं सोन्याचं तर पूर्ण महाराष्ट्रभर निघते आणि आमचं कर्नाटक आम्हाला महाराष्ट्राला त्या साईडला लागून असल्यामुळे आमचं कर्नाटकमध्ये पण भरपूर नाव निघते. आणि तीन हिरं म्हणायला गेलं तर काय अडचण नाही या पूर्ण दोन तीन राज्यातलं, त्या जे एकत्र आल्यात त्यांना बघून प्रेक्षकही आनंद आहे आणि आम्हीही आनंद आहोत.
अं, दादा, अं, आता तीन फेऱ्याच्या मैदानात आता आलायच तुम्ही, पण अशी इच्छा निर्माण झाली का की बाबा हरण्याला पण आपलं झुपावं असं म्हणजे?
हा, सकाळी आल्यावर आमची तीच इच्छा झाली की सोन्यासोबत किंवा सुंदरसोबत एक फेरा काढायचा,
हा
फेरा काढायचा.
पण त्या गाडीत कोण बसणार आणि हरण्याला ओढून कोण धरणार हे मुळात विषय झाला.
हा
कारण आमचा पट्टाच असतोय जाताचार येताचार आणि त्यामध्ये इथं सातशे मीटरला किंवा पाचशे मीटरला जर बैल थांबलाच नाही तर कुठं बैलाला किंवा लोकांना दुखापत होईल, यासाठी आम्ही निर्णय घेऊन बैल वर आणून बांधलाय.
हा म्हणजे इच्छा निर्माण झालेली सर.
सकाळी आणल्या आणल्याच इच्छा आमची निर्माण झाली की त्यामध्ये एक फेरा काढायचा, पण बैल ओढून धरायचा कधी आणि थांबायचा कधी, कुठं तर कोण धरू शकत नाही बैलाला.
दादा,
गाडीमध्ये बसणार एक किंवा दोन बसतील शक्यतो आणि त्यामध्ये काय बैल कंट्रोल होणार.
अं, हरण्यावर प्रेम करणाऱ्या चाहत्यांबद्दल काय सांगाल? शेवटचा प्रश्न विचार.
चाहते काय त्याचे भरपूरच आहेत.
हा,
आम्ही बैल घेतल्यापासून तर आमच्याकडे तो पळतोयच. जवळपास आज त्याच्या इन्स्टावर जर बघायला गेलं तर त्याचे त्र्याहत्तर हजार लोकांचं त्याच्यावर फॉलोअर्स आहेत.
आणि मिलियन्स मध्ये व्ह्यूज आहेत म्हणावं लागेल.
खूप ते काय पण फॉलोअर जे आहेत ते त्र्याहत्तर हजार फॉलोअर्स आहेत. आम्ही घेतल्यानंतर ते I D काढली आणि आमच्यात आल्यापासून त्र्याहत्तर हजार त्याचे फॉलोअर्स झाल्यात. आणि फॉलोअर्स म्हणण्यापेक्षा जे लोकांचं प्रेम आहे, म्हातार माणसाकडे कुठला मोबाईल आलाय आणि काय आलाय तेच त्याचे मोठे सगळ्यात फॉलोअर्स आहेत. आणि तरुण पिढीला जो नाद नव्हता आमच्या भागामध्ये किंवा कर्नाटकमध्ये, तो हरण्यानं वेड लावून दिलाय सगळ्यांना.
आणि मित्रांनो, विशेष म्हणजे बकासूरची जेवढी क्रेज आहे तर तेवढीच क्रेज हरण्याची कोल्हापूरमध्ये गेल्यावर दिसते शंभर टक्के.
असं आपण कुठल्या बैलाबद्दल काय बोलू शकत नाही, पण आमच्या भागात सध्याला आम्ही आता आमच्या पद्धतीने किंवा सगळ्यांच्या लोकांच्या मध्ये आमच्या बैलाचं नाव टॉपला.
नाही, धन्यवाद.